फुटापर्यंतचा जो पाणी आहे हा कधीचा असेल? हा मागच्या वर्षीचा, एकच वर्ष झालं. मग या हा 4 वर्षाचा, 5 वर्षाचा पाणी आहे जो खाली गेलेला आहे. किती वर्ष लागले त्याला? 5-5 वर्ष लागले. इव्हन असं समजा 10 वर्ष सुद्धा लागू शकतात. कुठे दगड असेल, काही असेल, पाणी जात नाही, तर इथं याला समजा 5 वर्ष पकडूया. आपण 200 फुटावरच राहिलो का? नाही. किती फुटापर्यंत गेलो आपण? 500, 1000, 500, 1000 फुटापर्यंत आपण गेलेलो आहोत. आहे ना कुणाच्या विहिरी 500, 1000? 500च पकडू, 1000 खूप झालं, 500 पकडू. आता इथे 5 वर्ष लागले या पाण्याला तिथे जायसाठी. या पाण्याला जायसाठी किती वर्ष लागले इथे 500 फुटावर? किती लागलं असेल? 100 वर्ष, 1000 वर्ष लागतात तिथपर्यंत जायला. एक एक थेंब पाणी जायला किती वर्ष लागतात? 100 वर्ष, 500 वर्ष, 1000 वर्ष लागतात, तेव्हा कुठं तो पाणी तिथपर्यंत जात असतं. आणि आपण काय करत आहोत? तो आजच उपसा करत आहोत. मग आपण हे जे कोणी साचून ठेवलेलं पाणी आहे? आपल्या आजोबांनी, आपल्या पंजोबांनी, त्यांच्या आजोबांनी साचवलेलं पाणी आहे जो आपण आज काढत आहोत. मग आपण येणाऱ्या पिढीसाठी काय ठेवत आहोत की काय करत आहोत आपण? डिपॉझिट ठेवत आहोत पाणी आपण? काहीच नाही. म्हणून जे सुरुवातीला सांगितलं मी, 50% जो पाणी वाहून जातो त्याला आपल्याला अडवायला लागणार आहे. हिवरे बाजार नाव ऐकलेलं आहे तुम्ही? हिवरे बाजार माननीय पोपटराव पवारांचं ऐकलंय ना? तिथे हे 99% पाणी गावातच अडवल्या जाते. 99% पाणी. तो एकमेव गाव आहे की जिथे 99% पाणी तिथे तिथच्या तिथंच अडवल्या जाते. आपल्याला होईल का? आपल्याकडे तर 50% पाणी आहे, अडवू शकतो का आपण? कधी विचारही केला नाही आपण याचा. किमान आपल्याला 30% यामधून 30%